नगरपालिका निवडणुकीमध्ये देवाभाऊंचाच गुलाल उधळला गेला. 124 जागांसह भाजप क्रमांक 1चा पक्ष ठरलाय. शिवसेना 61 आणि राष्ट्रवादी 36 ठिकाणी विजयी झाली आहे. ठाकरे आणि पवार यांची धुळधाण झालेली आहे. काँग्रेसनं मात्र लाज राखली आहे. संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं होतं नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निकालाकडे आणि या निकालामध्ये भाजपनं आपलं वर्चस्व कायम राखलेलं आहे. राज्यभरातील 246 नगरपरिषदा आणि 42 नगरपंचायती अशा एकंदर 288 ठिकाणी निवडणूक झाली. 288 पैकी तब्बल 221 जागांवर Mahayuti नं विजय मिळवलेला आहे आणि त्यापैकी सर्वात जास्त म्हणजेच 124 जागांवर भाजपनं आपला विजय मिळवलाय. त्या खालोखाल शिवसेनेनं 61 जागी विजय मिळवलेला आहे आणि दुसरा क्रमांक पटकावलाय. त्याचवेळी सुमारे 36 जागांसह राष्ट्रवादीनं Mahayuti मध्ये तिसरं स्थान राखलेलं आहे. विशेष म्हणजे निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी कुठेच दिसली नाही असा टोला वेळोवेळी Mahayuti नं लगावलेला होता. त्याही परिस्थितीमध्ये महाविकास आघाडीकडून सर्वात जास्त ठिकाणं जिंकण्यामध्ये काँग्रेस यशस्वी ठरली आहे. काँग्रेसनं 27 ठिकाणी विजय मिळवलाय, तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला 12 आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला 8 ठिकाणी समाधान त्यांना मानावं लागले. उर्वरित 20 जागांवर इतरांनी सुद्धा कब्जा मिळवलाय.
मी पहिल्यांदा महाराष्ट्राच्या जनतेचे आभार मानतो की महाराष्ट्राच्या जनतेने भारतीय जनता पक्षाला आणि आमच्या Mahayuti ला प्रचंड मोठं समर्थन दिलेलं आहे. आपल्याला कल्पना आहे की मी यापूर्वीच भाकीत केलं होतं की एकूण जे काही नगराध्यक्ष निवडून येतील त्यापैकी 75% हे Mahayuti चे निवडून येतील. तशाच प्रकारचा कौल हा महाराष्ट्राच्या जनतेने दिलेला आहे आणि विशेषतः भारतीय जनता पार्टी हाच पहिल्या क्रमांकाचा पक्ष आहे हे देखील पुन्हा एकदा या ठिकाणी अधोरेखित झालेलं आहे. आतापर्यंत माझ्या हाती जे निकाल आहेत त्याच्यामध्ये जवळपास 129 नगराध्यक्ष हे भारतीय जनता पक्षाचे निवडून आलेले आहेत आणि आपण जर बघितलं तर आमचे तिघांचे मिळून जे नगराध्यक्ष आहेत ते जवळपास 75% नगरसेवक आहेत, नगराध्यक्ष आहेत. आणि आपण नगरसेवकांचा जर विचार केला तर तिथे तर भारतीय जनता पक्षाने एक नवीन रेकॉर्ड तयार केला आहे. 2017 साली आम्ही नंबर 1चा पक्ष होतो, त्यावेळी आमचे 1602 नगरसेवक होते. आता त्याच्या दुपटीपेक्षा जास्त 3325 नगरसेवक हे भारतीय जनता पक्षाचे निवडून आलेले आहेत.